हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला पुन्हा एकदा माझी क्वार्टर टूर देणार आहे. सगळे म्हणतील एकच किती वेळा दाखवते, तर आता मी भरपूर चेंजेस केलेला आहे. हॉल पूर्णपणे रिकामा केलेला आहे, त्यामुळे थोडेफार चेंजेस असू शकतात आणि तीच कमेंट येईल कारण एकच ब्लॉग किती वेळा दाखवते. ही कदाचित आपली तिसरी क्वार्टर टूर असू शकते, पण तसं काही नाही आहे, मी फक्त चेंजेस दाखवते.
तर चला मस्तपैकी आपल्या रूममध्ये एंटर होऊयात. आता मी भरपूर काही चेंजेस केलेले आहेत. काय काय चेंजेस केलेले आहेत ते मी दाखवते. सगळ्यात पहिला चेंजमध्ये इथं चारपाई होती पाहुण्यांसाठी बसायला ठेवलेली, तर ती मी सगळ्यात मेन म्हणजे इथं चारपाई होती, म्हणजे कोणी अगदी घरात पाहुणे आले तरी आपण त्यांना बसवू शकतो अशी. माझ्या खुर्च्या धुवायच्या राहिल्यात पण त्या निवांत धुवेन, तर ती मी काढलेली आहे कारण ती आतमध्ये ठेवली. या रूमचा काही जास्त वापर होत नाही आणि कोणी आपल्याकडे एवढे पाहुणे पण येत नाही, त्यामुळे त्या चारपाईचा एकदम योग्यरित्या मी वापर केलेला आहे, जे की पुढं दिसेलच. हॉलमध्ये फ्रीज ठेवला आहे कारण मी सांगितलं आमच्याकडं कनेक्शनचे खूप प्रॉब्लेम आहेत. इथं एक कनेक्शन, मिडल रूममध्ये एक आणि बेडरूममध्ये एक, असे तीनच कनेक्शन आहेत. इथं आहे ही मोठीशी विंडो जी की आपण कवर करून घेतली, म्हणजे बाहेरची दिसत नाही काही. त्यानंतर इथं एक झालेला सगळ्यात मोठा चेंज म्हणजे इथं होतं आपलं देवघर, ते की मी आतमध्ये नेऊन ठेवलं आहे, कारण आता देवघर म्हणजे ह्या खिळ्यांना ते पेलत नाही, कारण त्याची जी क्वालिटी आहे त्या वुडनची ती एवढी काही खास नाही आहे, त्यामुळं मग ते निसटून किंवा पडू नये कारण ते बऱ्यापैकी निसटलेलं आहे, त्यामुळे मग मी ते आतमध्ये नेऊन ठेवलं. इथं आहे आपले रिंग लाईट आणि हा आहे टी व्ही. टी व्ही मी आली आहे तसा काही चालू केलेलाच नाही आणि माझ्या कडेवर आहे बाळ, बघा त्याला सगळीकडे मी लागते, मला ठेवून नकोच म्हणतो. आणि इकडं आहे ते म्हणजे आपलं आरशाचं कपाट. आता खूप साऱ्या लोकांना पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे, तर आपल्याकडे पिंपल किटसुद्धा आहे, त्याचसोबत लाईटनिंग क्रीम म्हणजे डे क्रीम, नाईट क्रीम आहे. ज्यांना वांग्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काळे डाग आहेत त्यांच्यासाठी आहे, त्यांनी नक्कीच, किंवा ज्यांचे नाही का हात असे थोडासा पिगमेंटेशन होतं किंवा हात पाय किंवा चेहरा असा थोडासा काळा पडलेला असतो त्यांच्यासाठी ही व्हाईटनिंग क्रीम आहे, म्हणजे बॉडी व्हाईटनिंग क्रीम. त्यासोबत हेअर ऑइल आहे, हेअर शॅम्पू आहे. ज्यांना केस गळतीचा खूप सारा प्रॉब्लेम येतो त्यांच्यासाठी हे प्रोडक्ट्स आहेत. हे जे मधलं आहे ते मेकअप प्रोडक्ट्स आणि त्यासोबत फाउंडेशन वगैरे ह्या गोष्टी आहेत. हे म्हणजे व्हाईटनिंग क्रीम आहेत, त्यासोबत हे जे वरचे प्रोडक्ट्स आहेत ते पिंपल किट्स आहेत, त्यासोबत नाईट क्रीम ह्या आहेत आणि वरचे प्रोडक्ट्स बाळाचे आहेत बऱ्यापैकी. आपल्याकडे फेशियल सोपसुद्धा आहे जो की इन्स्टंट फेशियलचा लुक देतो. आणि तुम्हाला जर याबद्दल अजून एन्क्वायरी हवी असेल तर मी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही त्याच्याबद्दल अजून एन्क्वायरी करू शकता, तुमचे स्किनचे प्रॉब्लेम शेअर करू शकता आणि त्याच्यावर इझिली सोल्युशन मिळवू घेऊ शकता.
त्याचसोबत इकडं आहे ते आपलं घड्याळ लावलेलं आहे. आता सध्या चार वाजले आणि मी आता व्हिडिओ शूट करते. इकडं झाड आहे, त्यासोबत ट्रॉफी आहे. इकडं सगळं बाळांच्या औषधांनी कव्हर झालेलं आहे. इथं पण त्याचे मेकअपचंच आहे, पण आता चार वाजले, त्याला बाहेर घेऊन जायचं आहे, त्यामुळे मी ते आतमध्ये ठेवलेलं आहे. बाकी हा जो सेक्शन आहे तो पूर्णपणे असा कव्हर झालेला आहे. आता मी हॉलचा लुक काय आहे ना तो दाखवते. त्या मिडल डोअरपासून कोणी जरी पाहुणे आले तरी ते इथं बसू शकतात आणि कोण आपल्याकडे एवढे पाहुणे येतच नाहीत. हा असा हॉलचा लुक आहे. आणि जेव्हा आपण एंटर होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो फ्रेम सुरुवातीलाच आहे. तर चला आता मिडल रूममध्ये जाऊया. चारपाई इथं घेण्यामागचं कारण म्हणजे जी बाहेरची हॉलमधली चारपाई होती ती इथं घेतली आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे हा कूलर, कारण कूलरची हवा खाली अजिबात येत नव्हती आणि बंगालमध्ये पण चांगली गरमी आहे. आता बाळाला घेऊन बाहेर जायचं, त्यामुळे त्याला घेऊन जायचं सामान हे इथं काढलेलं आहे आणि इथं ती चारपाई टाकली. आमचा दिवस इथंच जातो. आणि इथं आहे त्याचा पाळणा. इकडं किचन आहे. किचन जे की तुम्ही ऑलरेडी लास्ट ब्लॉगमध्ये बघितले, मी छान सेट केले. आता ते म्हणजे माझे जेवणाचे वगैरे भांडे तसेच आहेत. त्यासोबत इथले आर खाली भांडे आलेले आहेत अर्धे आणि खालीसुद्धा थोडेफार भांडे आहेत. किचन ज्याला कोणा डीपमध्ये बघायचं आहे त्यांनी लास्ट ब्लॉग बघू शकता. आणि हा जो आहे तो असा लुक आहे. इकडे आहे टॉयलेट बाथरूम जे की माझं साफ करायचं राहिले. आणि इकडं हँडवॉश वगैरे म्हणजे ज्या डेलीच्या गोष्टी आहेत त्या आहेत. हा कूलर खूप छान आहे, म्हणजे माझा नाही आहे, हा राजस्थानवरून त्यांनी आणलेला आहे आणि हा पूर्ण ए सीचा फील देतो, म्हणजे पूर्ण रूम, पूर्ण तिन्ही रूम एकदम थंड करतो. ही आहे आमची बेडरूम. ह्या चारपाई मी पूर्ण वेगळ्या केल्या, एक मिडल रूममध्ये, एक हॉलमध्ये आणि एक बेडरूममध्ये. पण आता मला सध्या कोलॅबरेशन करायचं आहे बेडशीटचं, त्यामुळे माझ्या मैत्रिणींनी आणि तिच्या हजबंडनी पुन्हा एकदा ह्या सगळ्या व्यवस्थित अरेंज करून दिल्या. आणि आता बाळाला झोपवायची ही टेक्निक आहे. इथे बाळाला मध्ये टाकायचं, इकडून एक ब्लँकेट, इकडून एक ब्लँकेट आणि मग मी पलीकडं झोपायचं, कारण तो एवढा फिरतो बासच. म्हणजे कसं झोपेत आपलं लक्ष नाही गेलं. नव्याण्णव टक्के जर आम्ही आता असं हे खालीच हे करणार आहे. जेव्हा गरमी कमी होईल तेव्हा ही चारपाई पुन्हा बाहेर नेऊन ठेवणार आणि ही रूम पूर्णपणे मोकळी ठेवणार आणि मग इथे झोपणार, कारण हा भरपूर फिरायला लागलाय आता. बाकी ह्याला पण कमेंट्स होत्या की इथं साप वगैरे येऊ शकतो, पण माझं सेकंड फ्लोअरला आहे त्यामुळे सापाची वगैरे काहीही भीती नाही किंवा टेन्शन नाही. जेव्हा यातून पक्षी बाहेर येतील तेव्हा मग मी थेट म्हणजे नाही का ते काढून टाकेन. ते अंडी आहेत ना त्याच्यामुळं मग मला ते काढू वाटत नाहीत. हे त्यांचे पक्षी आहेत तिथं खाली.
टेन्शन नाही, कारण सेफ्टीसाठी ही जाळी आहे आणि आमचा पडदासुद्धा पूर्णपणे बंद असतो. इकडं आपलं कबर्ड आहे आणि हा आपला असा बेड आहे जो की मी छान अरेंज केला आहे. आता प्रॉपर बेडशीट वगैरे टाकून अजून छान करेन. आणि खालूनसुद्धा त्याला पूर्ण कवर केला आहे. आणि इकडं आहे ते मी देवघर मांडलेलं आहे, कारण ना याला खालचा सपोर्ट भेटलेला आहे. मी सांगितलं ना वरून थोडंसं लूज झालेलं आहे, तो का ते अशा प्रकारे लूज झालेलं आहे. आता मला माहीत नाही व्हिडिओ व्यवस्थित क्लिअर दिसते का नाही दिसत, पण ते थोडंसं त्याचे जे आहेत ते असं सेपरेट सेपरेट आहे, म्हणजे पूर्ण जॉईन नाही, त्यामुळे ते लूज झालं आहे. खाली व काही नाही का व्हायला नको म्हणून ह्या खालच्या सपोर्टवर मी देवघर व्यवस्थित मांडलेलं आहे. तर आमच्या हा हॉल सॉरी बेडरूमचा असा पूर्ण लुक आहे. तुम्ही बाळाला झोपवायला कसा जुगाड करता ते सांगा, आमचा तर असा आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आता मी प्रॉपर क्लिनिंग केलेली नाही, मी लास्ट व्लॉगमध्ये पण सांगितलं, मी नाईंटी पर्सेंट क्लिनिंग केलेली आहे. रिमेनिंग जी क्लिनिंग आहे ते हे आल्यानंतर करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि क्रीमच्या संदर्भात जर अजून इन्क्वायरी करायची असतील तर व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर आलेलाच आहे, तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करू शकता. ऑनलाईन पेमेंट आहे, तुम्ही माझ्या थ्रू ऑर्डर घेऊ शकता, म्हणजे माझ्या जबाबदारी घेऊ शकता. तुम्हाला रिझल्ट वीस दिवसात येतो. अजून इन्क्वायरी हवी असेल ना तर तुम्ही मेसेज करा. अगदी फाउंडेशन, त्यानंतर night cream, day cream, instant facial, face wash, त्यासोबत बॉडी व्हाईटनिंग क्रीम, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. पिंपल किट आहेत, त्यानंतर पिंपल्सचे साबणसुद्धा आहेत. तुम्ही तुमची ऑर्डर नक्की कन्फर्म करू शकता. तर आता सगळ्यांना हवं आहे ते म्हणजे आमच्या बेबीचं रुटीन ब्लॉग, तर तो मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर आता भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, कारण बाळ रडतंय, त्याचा खाली घेऊन जाण्याचा टायमिंग झालेला आहे. Bye bye.